नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण एका नवीन व्हिडिओजची सिरीज घेऊन येणार आहे. यामध्ये आपण पाहणार आहे की तुमच्या नोकरी व्यवसायानुसार तुम्ही कोणत्या ग्रहाचे उपाय करावेत. म्हणजे तुम्ही जर का नोकरी करत असाल तर तुमची नोकरीमध्ये उत्तम प्रगती होईल, तुम्हाला उच्च पदाची बढती मिळेल, याचबरोबर तुमची सॅलरी चांगली वाढेल. आणि तुम्ही जर का व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायाचे ब्रँडिंग होईल, व्यवसायात उत्तम उत्तम अशी प्रगती होईल, याचबरोबर तुमचे कस्टमर वाढतील. यामुळे आजपासून येणारे सर्व व्हिडिओज तुम्हाला व्यवस्थित पाहायचे आहेत व तुमचा व्यवसाय त्या कोणत्या व्हिडिओमध्ये येतोय हा पाहायचा आहे व त्यानुसार सांगितलेल्या ग्रहांचे तुम्हाला उपाय करायचे आहेत. चला तर आज आपण पाहूयात जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायानुसार तुम्ही कोणत्या ग्रहाचे उपाय करायचे आहेत. आता जे लोक, ज्या व्यक्ती, आता मी काही जे नोकरी व्यवसाय डिस्कस करणार आहेत याच्याशी संबंधित जर का तुमचा नोकरी व्यवसाय असेल तर तुम्ही आपण ज्या ग्रहांचे उपाय सांगू त्या ग्रहाचे उपाय करायचे आहेत. आता ज्या व्यक्ती लष्करी अधिकारी, शिपाई, लष्कर, नौदल, हवाई दल यामधील महत्त्वाच्या जागा, संरक्षण व पोलीस खात्यातील कामगार, सर्जन, केमिस्ट, मेकॅनिक्स, उद्योगपती, कामगार पुढारी, सुतार, बेकरीवाले, घड्याळ बनविणारे, अग्निजीवी लोक, अग्निसंरक्षक दल, CID, कुस्तीबाज, खेळाडू, खेळाचे सामान विकणारे, कारखान्यात काम करणारे, गिरण्यातील मजूर, विटा चुनाच्या भट्टीत काम करणारे, न्हावी, घरटोक काम करणारे, लोहार, बेलीप, शस्त्रास्त्रे बनवणारे, वेपन म्हणजे वेपन्स बनवणारे व त्याची विक्री करणारे, बॉडीगार्ड्स, मुष्टियोद्धे म्हणजे बॉक्सर्स, ज्या व्यक्ती धनगर आहेत, याचबरोबर ज्या व्यक्तींचा संबंध ड्रायव्हिंग करण्याशी येतो व जे शिकाराशी संबंधित काही नोकरी व्यवसाय करत असतील तर अशा व्यक्तींनी मंगळ ग्रहाचे उपाय करायचे आहेत. कारण आत्ता आपण जे सगळे डिस्कस केलेले आहेत उपाय ते मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येतात. चला तर आता आपण पाहूयात की मंगळ ग्रहाचे कोणते उपाय आहेत.
आता आपल्यासमोर हे सर्व मंगळ ग्रहाचे उपाय आहेत. त्यात सर्वात प्रथम जो उपाय आहे तो म्हणजे गणेशाची उपासना करावी, कारण मंगळ ग्रहाचे उपास्य असे दैवत हे गणेश आहे. यामुळे तुम्ही जर का गणेशाची उपासना केली तर मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम तुमच्या आयुष्यात घडताना दिसतात. याचबरोबर दुसरा उपाय आहे तो म्हणजे मंगळवारी उपवास करावा. तिसरा उपाय आहे तो म्हणजे मंगळ ग्रहाचे पोवळा रत्न धारण करावे. त्यानंतर जो उपाय आहे तो म्हणजे तुम्ही मंगळ ग्रहाचा जप करावा. यानंतर जो उपाय आहे तो म्हणजे दर मंगळवारी दक्षिण दिशेस थोडी मसूर डाळ अंगणात टाकावी, म्हणजे पक्ष्यांना खाऊ घालावी, कारण दक्षिण दिशा ही मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येते. यामुळे या दिशेस मसूर डाळ टाकली असता मंगळ ग्रह तुमचा बलवान होताना दिसतो. मसूर डाळ व गूळ याचा आहारात वापर करावा. यानंतर ऋणमोचक मंगळ स्तोत्र वाचावे. मंगळ गायत्री मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. लाल गाईला डाळ व गूळ खाऊ घालावा. काही कारणास्तव तुम्हाला जर का लाल गाई नाही मिळाली तर तुम्ही देशी गाईला डाळ व मसूर डाळ व गूळ खाऊ घालू शकता. भावाला रोज आदरपूर्वक नमस्कार करावा, कारण मंगळ ग्रहाचा प्रभाव हा तुमच्या ज्येष्ठ भावावर असतो, म्हणजे तुमचा जो मोठा भाऊ असतो त्याच्यावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे त्याला व्यवस्थित वागणूक दिली, त्याचा रिस्पेक्ट केला तर तुम्हाला मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम दिसतात. यानंतर उपाय दिला आहे तो म्हणजे दक्षिण दिशेस नमस्कार करावा. आता दक्षिण दिशा ही मंगळ ग्रहाच्या अंडर येत असल्यामुळे त्या दिशेस नमस्कार केला की तुम्हाला मंगळ ग्रहाची साथ लाभते. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे तांबे धातूचा वापर करावा, कारण तांबे हा धातू मंगळ ग्रहाचा आहे. लाल रंगाचे कपडे वापरावेत किंवा रुमाल जवळ ठेवावा. आता लाल रंग हा मंगळ ग्रहाचा असल्यामुळे हा इथं उपाय सांगितलेला आहे. यानंतर रक्तचंदन, जटामासी, हिंग, लाल रंगाचे फूल हे आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करावे. आता हा उपाय केल्यामुळे जे मंगळ ग्रहाचे जे गुणधर्म आहेत त्यात वाढ होते व तो बलवान झाल्यामुळे तुम्हाला कामात यश मिळताना दिसते.
त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे मंगळ ग्रहाची पूजा करावी व ते जवळ ठेवावे. मंगळ ग्रहाच्या यंत्राची पूजा करावी व ते जवळ ठेवावे. आणि शेवटचा जो उपाय आहे तो म्हणजे अग्नीजवळ बसावे, म्हणजे काही वेळ तुम्ही अग्नीच्या सानिध्यात घालवावा. आता हे आपण सर्व पाहिले ते मंगळ ग्रहाचे उपाय आहेत. आणि आपण मगाशी डिस्कस केल्याप्रमाणे तुमचे जर का व्यवसाय मगाशी आपण जे काही विवरण केलं, डिस्कशन केलं त्याच्याशी संबंधित असतील तर तुम्ही हे उपाय करावेत. या उपायामुळे तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायात उत्तम अशी प्रगती होताना दिसेल. यामुळे आजपासून येणारे सर्व व्हिडिओज तुम्ही व्यवस्थित पहा. तुमचा नोकरी व्यवसाय हा कोणत्या ग्रहाशी संबंधित येत आहे ते व्यवस्थितपणे सर्व व्हिडिओ पाहून तो व्यवसाय तुमचा कोणता आहे तो निवडा व त्यानुसार सांगितलेले उपाय करा, म्हणजे नक्कीच तुमची प्रगती होईल.